नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिजाऊ विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून शाळा खोलीचा शुभारंभ. मतिवडे, तालुका निपाणी येथे माजी मंत्री व विद्यमान आमदार शशिकला जोल्ले यांचा आमदार फंडातून येथील सरकारी शाळेत 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्या शाळा खोलीचा खुदाई शुभारंभ दिनांक 13 रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर शुभारंभ राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. हदसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक किरण निकाडे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थिनींच्या हस्ते या शाळा खोलीच्या खुदाईचा टिकाव मारून शुभारंभ करण्यात आले. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन माजी ग्रामपंचायत अध्यक्ष शालन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले, तर स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन किरण निकाडे यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक BA Patil यांनी केले. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे म्हणाले, मत्तिवडे गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या सहकार्याने भरपूर प्रमाणात विकास झाला असून यापूर्वी या गावामध्ये कोणताही लोकप्रतिनिधी लक्ष देत नव्हता. पूर्वी या ठिकाणी पिण्यासाठी पाणी देखील मिळत नव्हते, पण सध्या जोल्ले दाम्पत्यामुळे गावामध्ये शेतीसाठी देखील पाणी मिळत आहे, असे मत व्यक्त केले. परशुराम कदम यांनी आपल्या मनोगतामधून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या विचारांना उजाळा दिला. यावेळी किरण निकाडे, आनंदा कुवाळे यांनी देखील मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी आप्पाचीवाडी ग्रामपंचायत अध्यक्ष सागर लोहार, शिवगोंडा पाटील, मधुकर पोटले, शरद भोसले, महादेव केसरकर यांच्यासह येथील सरकारी शाळेतील सर्व शिक्षक व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन उत्तम कांबळे सर यांनी केले. कोगनोळीहून प्रतिनिधी प्रीतम शिंत्रे.